गतिरोधक घातला. कीर्तन पाऊण तास उशिरा सुरू झालं, असू द्या, काय हरकत नाही. नियोजन करायला वेळ होता. दत्त जयंती म्हणून सगळी सगळीकडे पॅक, ज्यामध्ये सतराचे टाका सुद्धा कोण नव्हते. त्यामुळं तेवढ्यातच सुद्धा मामाने आटापिटा करून हा कार्यक्रम जुळवणं हे मोठं भाग्याचे महाराज. विठ्ठल विठ्ठल. आणि हे खरं सांगतो महाराज, हे का झालं असेल बरं? आपल्या मुलाच्या प्रेमापायी. त्यांच्या मुलाने फक्त शौर्याचा शब्द करा महाराज, आपल्याला कीर्तनाचं नियोजन करा. दरवर्षी महाराज फक्त आम्ही काय करतो, अन्नदानच करतो आणि भजन करतो. पण आमची एक इच्छा आहे म्हणजे, कारण का त्यांचं तुम्हाला मागा सांगितलं, त्यांचं जसं पारायण असेल तसं दर गुरुवारचं दत्त महाराजांची त्यांची वारी चालू आहे आणि या वारीचं फळ म्हणून दत्त महाराज येतात आहे. आणि त्यांचं प्रेम मुलाचं शेवटी वडिलांना कळवायला म्हणजे आम्ही इकडचं जोडाजोड करतो, तुम्ही तिकडचं बघा. त्याप्रमाणे हा सगळा मेळ जुळून आला महाराज. काय काय असताना थोडकं लोकांचा असताना, पण या ठिकाणी सर्वजण आले आणि कार्यक्रम झाला. आपल्याला त्यांना पुढचे कार्यक्रम त्यांना नियोजित करायचे असते, त्यामुळे आपलाही उशीर करणं गरजेचं नाही. जरी तुमच्याकडे येत असलं तर काय करायचं, वेळ फक्त पोट वेळ गरज असते. असो, या ठिकाणी लागून या पाया जना विनवितो. या ठिकाणी थोडासा छोटासा दृष्टांत सांगतो, का पाया पडतात दत्त महाराज. एक छोटासा दृष्टांत महाराज, ढोक महाराजांनी दृष्टांत सांगितलेला आहे. ढोक महाराज म्हणतात की एक मुलगा आहे ना, मुलगा राजाचा मुलगा असतो महाराज. आणि ते मुलगा आहे ना, त्याला आता राजवैभवात असणाऱ्या मुलाला वाढायला त्याला काही शाळेचं शिक्षण काय महत्व असेल का? पण एक दिवस बघितलं, दोन दिवस बघितलं, आठ पंधरा दिवसात तो शाळेमध्ये आलाच नाही. शेवटी शिक्षक आले, गावचा सराफ सांगितलं त्याला, राजे मला तुमचं पोरगं शाळेतच येत नाही मला, दोन तीन चार दिवसाला मला मी बघतो दररोज तो शाळेत यायला तयार नाही. त्यांनी बोलून घेतलं, त्यांच्या घर धर्मपत्नीने बोलला, अरे म्हणे हा मुलगा आपला शाळेत जात नाही म्हणे, शाळा नाही शिकत तर पुढे काय करणार आहे म्हणे. त्याला बोलून घेतलं. बोलून घेतल्यानंतर महाराज आईनं विचारलं, तेव्हा नंतर कळलं शेवटी मुलं बापाला कधी काय सांगा, आईला नक्की सांगतात. हे सगळ्याचा अनुभव आहे. त्यांनी सांगितलं नाही गेलो तो खोटं बोला आईला. मग शेवटी आईने काय करायचं, आईला सगळं माहिती, त्याची खोडी कुठे, तिची नस कुठे. त्यांनी मित्राला फोन विचारलं, त्यावेळेस फोन नव्हते, आता फोन आले. त्यावेळेस मित्राला विचारलं की हा कुठं तुम्ही गेले होते सगळे दोघं तिघ जण. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तुमचा मुलगा अमक्या अमक्या बरोबर काय करत होता सांगत नाही आता, ते उसामध्ये जाऊन काहीतरी पीत होता बसला काहीतरी, मला तो तिकडे जाऊन बसला होता, तो गेला नाही. राजाला टेन्शन आलं, म्हणजे अरे तू एवढं माझी प्रतिष्ठा, एवढा मोठा आहे मला प्रतिष्ठा माझी, आणि तू माझी प्रतिष्ठा लयाला घालवतोस, तुला कळतं का म्हणे का आम्ही शिकताना एक एक रुपया करून शाळेत जाऊन शिकलो म्हणे, तू शिक्षण घेण्यासाठी असं करतोस. त्याला पहिल्या दिवशी सांगितलं तू आज उद्या जर शाळेत नाही गेला बघ. शेवटी दुसऱ्या दिवशी गेला, दुसऱ्या दिवशी जायचं निमित्त केलं, पण तिथून तो परत माघारी आला. आता सवय वाईट असते ना मला, आतापर्यंत लक्ष दिलं असतं म्हणजे तो वळला असता, पण मोठा जागा वळतो कुठला महाराज. परत तो दुसऱ्या दिवशी दुसऱ्या ठिकाणी गेला, परत ते गुरुजी आले, सांगितलं महाराज आज सुद्धा तुमचा मुलगा शाळेत आला आहे. त्याला बोलून घेतला आणि त्याला असा बदल बदल बदलला महाराज, असा बदल बदल बदलला, मला हे सगळं वैभव घाणं एकूण एक तू मुलगा, आणि तो ऐकत नाही, अख्खं सगळं समाज मला ऐकतोय.
आपलंच ऐकत नसतं, तसं नाही झालं. तो ऐकायला तयार नव्हता. मग शेवटी त्याला बदल बदल मारलं. मारल्यानंतर एका रूममध्ये कोंडून ठेवलं. कोंडून ठेवला. शेवटी आईचं हृदय असतं, आईला नाही बरोबर, कारण काय एवढं मारलं त्याला बघावं तर जाऊन. मग त्यांनी जाऊन बघितलं त्या मुलाच्या अंगावरती एवढे वळ होते. जसं आमचे टोमके महाराज विद्यार्थ्यावरती मारत नाही, पण त्या जुन्या काळातले शिक्षक मंडळींना मारायचे, आम्हाला आम्हाला मारले, महाराज खूप मारलं होतं आम्हाला सुद्धा. पण तसं मारलं वळ जेव्हा त्या आईनं बघितलं पाठवती, तिच्या डोळ्यात पाणी आलं. त्या मुलाला बाहेर पटपटला आणली, म्हणजे बघा म्हणजे काय तुम्हाला कळतं का, एवढं पोराला कुठं मारत असते का? तर शेवटी बापाचं हृदय असतं महाराज, जरी कठीण असला तरी सुद्धा बापाचं हृदय थोडंसं पाझरतच. त्याने बघितलं, एवढं मारलं, एवढं सांगितलं, अरे बापरे म्हणे, अरे दादा तुला मी सांगत होतो, सुरुवातीला गोडी सांगितलं तुला, बाळा तू जा शाळेमध्ये, तू ऐकलं नाही, तुला खवळून सांगायचा प्रयत्न केला तरी तू ऐकलं. शेवटी नाही वेगळा झाला महाराज. त्या राजा एवढ्या मोठ्या महाराज महाराज त्यांनी काय केलं, राजानं त्याच्या पाया पडला. मला तुला पाया पडू सांगतो, पण तू काय कर, काय कर, बसणार ये. कुठला सांगत नाही बाप बसणारा जा. महाराज असं नका बोलू, आपल्या आता जाते ते, पण भजनाकडे कोणाच्या वडिलाची कोणाची इच्छा होत नाही, जा भजनाला म्हणून. तर त्या ठिकाणी महाराज त्यांनी सांगितलं शाळेत जा, शिक्षण घे. त्यांनी नाही सांगितलं महाराज, पाया पडून सांगितलं. तसं संत आपल्याला समजावून सांगतात, खवळून सांगतात, रागावून सांगतात, आणि शेवटी शेवटी नाही ऐकले होते. शेवटी लागूनिया पाया जना विनवीत मुखी बोला दत्त वारंवार. अरे मग दत्त भगवंताला तुम्ही जर शरण गेला तर काय होईल दत्त बघणार महाराज?
तेणे तुम्हा सुख होईल अपार, तेणे तुम्हा सुख होईल अपार.
सुख होईल अपार, तेणे तुम्हा सुख होईल अपार.
तेणे तुम्हा सुख होईल अपार, तेणे तुम्हा सुख होईल अपार.
तुम्हा सुख होईल अपार, तेणे तुम्हा सुख होईल अपार.
दया सागर आठवा, दत्त दया सागर आठवा, दत्त दया सागर आठवा, दत्त दया सागर आठवा, तुम्हा सुख होईल अपार, तुम्हा सुख होईल अपार.
तेणे तुम्हा सुख होईल अपार. तेणे तुम्हा सुख होईल अपार. तेणे तुम्हा
सुख होईल अपार. तेणे तुम्हा सुख होईल अपार. तेणे तुम्हा सुख होईल अपार.
तेणे तुम्हा सुख अपार.
सुख होईल.
तेणे तुम्हा सुख होईल अपार. दत्त दया सागर, दत्त दया सागर बाबा, तेणे तुम्हा सुख होईल अपार. दत्त दया सागर, दया सागर बाबा.
वा वा, टाळ्या वाजवा. त्याला त्रिमूर्ती बरं का, एका तरी तिघे एक त्रिमूर्ती बाजूला बसली, त्यांनी बाहेरच्या माणसाला जरा चान्स दिला. ते आमच्या अण्णा आहेत. आणि या ठिकाणी महाराज लागून या पाया जना विनवितो मुखी बोला दत्त वारंवार. आणि दत्त भगवंताचं तुम्ही नामस्मरण तर काय होईल, तेने तुम्हाला सुख होईल अपार. दत्त दया सागर आठवा, दत्त दयाचा सागर आहे तो आठवा. पण महाराज एवढं सांगू शकतो, तुकोबाराय म्हणतात मी सांगू सांगू मेलो, देव घ्या तुम्ही, देव घ्या तुम्ही. कुणी घेतला का? मग आता तुम्ही आमचं ऐकणार का? हे बघा, म्हणजे त्या काळामध्ये तुकोबाराय प्रत्यक्ष भगवंताच्या अवतारात तुकोबाराय सांगत होते देव घेते का, पण कुणीही देव घेतला नको म्हणे, देव न लगे देव न लगे, म्हणजे देव आम्हाला नकोच आहे म्हणे, अशी तर तुम्ही आम्ही आहोत महाराज. आणि काय महाराज मग काय करणार तुम्हाला, मग काय करायचं सुचत त्यांनी सांगितलं नाथ महाराज म्हणतात तुम्हाला नाही माझं ऐकायचं, नाही काय करायचं, अभंगाचं तिसरं चरण.
स्त्रिया पुत्र संसारा गुंतती अपार.
स्त्रिया पुत्र संसारा गुंतती पामरा. स्त्रिया पुत्र संसारा गुंतती पामरा.
स्त्रिया पुत्र संसारा गुंतती पामरा. स्त्रिया पुत्र संसारा गुंतती अपारा.
गुंतती पामरा.
स्त्रिया पुत्र संसारा गुंतसे अमरा। स्त्रिया पुत्र संसारा गुंतसे पामरा।
तेने तू घोरा पावशील,
वा वा वा,
तेने तू घोरा पावशील, तेने
अरे बोल.
तेने अघोरा पावशील, तेने तू अमरा पावशील।
हा बोला.
तेने तू घोरा पावशील, तेने तू घोरा पावशील.
तेने तू अघोरा पावशील, तेने तू अघोरा पावशील।
आतेने तो मातुग होईल पार, तेने तो
मातुक
होईल अपार.
सुख होईल पार, तेने तुम्हा सुख होईल पार।
आज महाराज एक फरक भाषा सांगितलं. ऐकायचं तर ऐका, नसलं ऐकायचं तर काय. स्त्रिया पुत्र संसारा गुंतशील पामरा तेने तो
अघोरा पावशील.
पावशील
ऐकायचं का नाही ऐकायचं? ऐकायचं नाही. सोने महाराज ऐकायचं. मग काय काय ऐकायचंय?
स्त्रिया
भगवंताचं नाम असतं. विठोबा रखुमा.
रखुमाई विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
बारकुमाय
विठोबा रखुमाई,
बारकुमाय
विठोबा रखुमाई.
बारकुमाय।